पालघरमध्ये भाजपचा उमेदवार निवडून यावा यासाठी भाजपनं काँग्रेसला गळ घातली आहे. काँग्रेसनं पालघरमध्ये उमेदवार मागे घेऊन सहकार्य करावं, त्या बदल्यात पलूस कडेगाव विधानसभा पोटनिवडणुकीत उमेदवार मागे घेण्याची तयारी भाजपनं दाखवली आहे. तर शिवसेनेवर दबाव आणण्यासाठी शिवसेनेत आलेल्या मुंबईच्या सहा नगरसेवकांचा मुद्दा उकरून काढण्याचा प्रयत्नही भाजपनं केलाय. पलूस कडेगाव विधानसभा पोटनिवडणुकीसाठी भाजपकडून संग्राम सिंह देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर काँग्रेसकडून विश्वजित कदम रिंगणात आहेत. शिवसेनेनं काँग्रेसला पाठिंबा जाहीर केल्यामुळे आता देशमुख आणि कदम यांच्यात थेट लढत होणार आहे. अकोला जिल्ह्यातल्या धोतर्डी गावात बुधवारी संध्याकाळी जन्मदात्या बापानंच तीन मुलांचा खून करून आत्महत्येचा प्रयत्न केला. विष्णू इंगळे असं या आरोपीचं नाव आहे. धक्कादायक बाब म्हणजे मुलांवर कळणीच्या भीतीनं या हत्या करत असल्याचं विष्णू इंगळेनं आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत म्हटलंय. औरंगाबादमध्ये एका भाजी विक्रेत्यानं महावितरणच्या एका चुकीमुळे आत्महत्या केली. एका खोलीत राहणाऱ्या या भाजी विक्रेत्याला तब्बल आठ लाखांचं बिल आलं, त्याचा धसका घेत त्यानं आत्महत्या केली. दरम्यान संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करून ही प्रशासकीय चूक असल्याचं सांगत महावितरणनं आपली असंवेदनशीलताच दाखवून दिली आहे. नवी मुंबई विमानतळाची दोन हजार एकोणीसची डेडलाईन पूर्ण होणं अवघड असल्याची कबुली स्वतः नागरी विमान वाहतूक सचिव राजीव चौबे यांनी दिली आहे. सध्या जमीन सपाटीकरणाचं काम जोरात आहे, कामाचा वेगही चांगला आहे. असं असलं तरी दोन हजार एकोणीसची डेडलाईन पूर्ण होणं अवघड असल्याचं चौबे यांनी स्पष्ट केलं आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.